श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या रविवारी म्हणजेच चोवीस मार्चला आहे होळी. तर होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे, आपल्या घरातल्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत, संकट आहेत ते दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा व्हावी यासाठी आपल्याला होळीच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. वर्षातले असे काही सण असतात ना, या सणांना खूप महत्त्व असतं आणि ह्या सणांची वाट आपण वर्षभर बघत असतो. त्यातल्याच सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे होळीचा, त्यानंतर दिवाळीचा, असे जे काही सण असतात या सणांच्या दिवशी बघा खूप मोठ्या प्रमाणामध्ये करणी बाधा, तंत्रमंत्र केले जातात. तर या होळीच्या सणाच्या दिवशी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र, करणी बाधा, वाईट शक्ती आणि नजरदोष सारखे जे गोष्टी आहेत तर त्या होतात आणि यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर आपल्या घराची प्रगती व्हावी आणि हे जे काही दोष आपल्या घराला लागलेले आहेत हे दोष दूर व्हावेत यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपाय आपल्या उंबरठ्यावरती करायचा आहे. तर होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. आंघोळ झाल्यानंतर काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे सोडून कोणत्याही दुसऱ्या रंगाचे कपडे तुम्ही स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपला उंबरठा तुम्हाला व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. हळदीचं लेपन दिल्यानंतर त्यावरती तुम्हाला गुलाल जो असतो बघा, तर गुलाबी कलरचा जो गुलाल असतो तर तो थोडासा गुलाल संपूर्ण उंबरठ्यावरती तुम्हाला टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याची छान व्यवस्थितपणे पूजा करून घ्यायची आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी करतोय ते प्रथम जाणून घ्या. पैशांच्या ज्या काही अडचणी आहे, म्हणजे मी काही म्हणणार नाही की आपल्याकडे खूप पैसा येईल, पण आपण जे कष्ट करतो ना तर त्या कष्टानुसार आपण हे उपाय कशासाठी करत असतो की आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर त्यानंतर घरावरती जी नजर लागलेली आहे तर ती दूर व्हावी, त्यानंतर घरामध्ये असणाऱ्या ज्या नकारात्मकता आहेत तर त्या दूर व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. दिवा आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे प्रतीक आपल्याला सांगत असतो. दिव्यामध्ये अनेक सकारात्मकता असतात. दिवा माता लक्ष्मीला प्रसन्न करत असतो. तर एक मातीची पंती घ्यायची आहे.
आता मातीची पंती जर नसेल तर जे स्टीलचं निरांजन असतं तर ते घेतलं तरीही चालेल. चार वाती करून घ्यायच्या आहेत, कापसाच्या चार वाती करायच्या आहेत आणि दोन वातींची एक वात तुम्हाला कराय तयार करायची आहे. म्हणजे चार वातींपासून दोन वाती तुम्हाला तयार करायचं आहे. समजलंच असेल तुम्हाला की दोन वाती आपल्याला तयार करायच्या आहेत आणि या दोन्ही वाती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिव्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये तिळाचंच तेल टाकायचं आहे. आता तिळाचं तेल नसेल तर जे गाईचं जे तूप असतं तर ते तूप तुम्हाला टाकायचं आहे. आता त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्यावरती हा जो दिवा आहे तर तो दिवा ठेवायचा आहे आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर दिव्याच्या ज्या वाती आहेत तर त्या पूर्वेकडे तुम्हाला होतील अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दोन्ही पण दिव्याच्या वाती म्हणजेच एक दिवा त्यामध्ये ज्या दोन दोन वाती आपण लावलेल्या आहेत तर त्या वाती तुमच्या पूर्वेकडे आल्या पाहिजे. पूर्वमुखी दोन वातींचा हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि हा दिवा आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी ठेवायचा आहे. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत हा दिवा जळून द्यायचा, आपल्या हाताने विझवायचा वगैरे प्रयत्न करायचा नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो दिवा आहे ना तर तो शक्यतो करून होळीच्या जोपर्यंत आपण होळी पेटवत नाही तोपर्यंत तेवत राहायला पाहिजे. या एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचं आहे. जरी मध्ये भिजला तरी काही घाबरायचं काम नाही आहे. नंतर तुम्ही दिवा प्रज्वलित करू नका, ज्या वेळेस विझेल तो आपोआप विझून द्यायचा, पण इतकं तेल टाका की आपल्याला हा जो दिवा आहे तर तो संध्याकाळपर्यंत तरी तेवत राहायला पाहिजे. आता हे सर्व झाल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस आपण आपली होळी पेटवणार आहोत ना तर होळी पेटवल्यानंतर हा दिवा उचलायचा, दिव्याखालचे जे तांदूळ आहे तर ते पक्ष्यांना घालायचे, दिवा उचलून डायरेक्टली तो तुम्हाला त्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. विझलेला दिवा उचलून तो त्या अग्नीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. त्यामुळेच सांगितलं की मातीचं जे निरा मातीची जी पंती असते तर ती घ्या, शक्यतो करून स्टीलची घेऊ नका, मातीचीच घेण्याचा प्रयत्न करा. तर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला त्या आगीमध्ये टाकायचा आहे. आणि माझ्या घरातले जे काही दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य आहे तर हे मी या अग्नीमध्ये ह्या दिव्याच्या साहाय्याने स्वाहा केलेले आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल आणि आपल्या घरावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.